नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संभाजीराव झेंडे कोणता झेंडा घेऊ हाती? ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या विधानसभेचे पडघम पुरंदर हवेलीत दुमदुमू लागले आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सदानंद झेंडे यांचे चिरंजीव माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी या निवडणुकीत उडी घेतली आहे. नोकरीला लागल्यापासून ते प्रत्येक वेळेस क्रीम पोस्ट मिळण्यापर्यंत त्यांना शरद पवार यांचे आशीर्वाद लाभले आहेत. त्याचमुळे त्यांनी सेवानिवृत्तीनंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून थेट विधानसभेची तयारी केली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे तिकीटही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निश्चित झाले होते, परंतु पुरंदरमधील प्रमुख कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यांच्या अपयशाचीच खात्री पक्षश्रेष्ठींना दिल्यामुळे ऐनवेळी त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. पक्षप्रवेशाच्या दिमागदार सोहळ्यानंतर संभाजीराव झेंडे यांनी मागे वळून पाहिलेच नाही. सरळ हाताने खुराकाचे वाटप करीत त्यांनी स्वतःची स्वतंत्र यंत्रणा पुरंदर हवेलीत उभी केली आहे. त्यांचे स्वर्गीय बंधू विठ्ठलप्पा झेंडे यांची त्यांना त्यासाठी समर्थ साथ लाभली होती, परंतु संभाजीराव संभाजीरावांनी शर्थीचे प्रयत्न करूनही विठ्ठलप्पा झेंडे यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत निवडून आणता आले नाही. दिवे ग्रामपंचायतीच्या दोन निवडणुकीत त्यांना प्रयत्न करूनही संभाजीराव झेंडे यांच्या पदरी अपयशच पडलेले दिसते. तरी त्यांनी विधानसभेचा हट्ट अद्याप सोडलेला नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. चारा वाटप, पशुखाद्य वाटप, टँकरने पिण्याच्या पाणी पुरवठा करणे, सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांना सरळ हाताने मदत करणे, राजकीय व सामाजिक कार्यक्रमांची आर्थिक जबाबदारी घेणे, शरद पवार व सुप्रिया सुळे यांना दिवे येथील निवासस्थानी कार्यकर्त्यांसहित सुग्रास भोजनाची व्यवस्था करणे अशा विविध कार्यक्रमांचे त्यांनी आतापर्यंत यशस्वी आयोजन केले आहे आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाचा झेंडा अद्याप फडकता राहिला आहे. शरद पवार व सुप्रिया सुळे यांच्या निवडणुकीत व इतर दौऱ्यांची जबाबदारी संभाजी संभाजीराव झेंडे यांच्यावरच असते, किंबहुना तेच त्याचे नियोजन करतात ही वस्तुस्थिती आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणे हे त्यांचे ध्येय आहे, किंवा तिथे डावलले तर दुसऱ्या एखाद्या राजकीय पक्षात प्रवेश करून विधानसभेचे तिकीट मिळवणे हा दुसरा पर्याय आहे, अन्यथा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणे. गेल्या सात ते आठ वर्षात त्यांनी विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला आहे. प्रत्येक वाडी वस्तीवर ते पोहोचले आहेत. अनेक प्रमुख कार्यकर्त्यांना उद्योग व्यवसायासाठी देखील त्यांनी आर्थिक मदत केली आहे. बैलगाडी शर्यत असो किंवा पालखी तळावरील तुकाराम महाराजांच्या कार्यक्रमात गाथा वाटप असो, संभाजीराव झेंडे यांनी त्यात चांगलाच सहभाग नोंदवलेला आहे. अशा परिस्थितीत ते रणांगणात पूर्ण शक्तीनिशी उतरणार आहेत. प्रस्थापित राजकीय पुढारी त्यांना शब्द देऊन प्रोत्साहित करीत आहे. अभी नहीं तो कभी नहीं हा नारा घेऊन त्यांचे समर्थक निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहेत. पुरंदरच्या राजकारणात अनेक जण देशोधडीला लागले आहेत, तर काही जण लाटेवर स्वार होऊन मतदारांची बोलावण करून आयतेच आमदार झालेले दिसून येतात, तर काही जणांनी संघर्ष करून जनतेपर्यंत घराघरात पोहोचून आमदारकी मिळवली आहे. परंतु अनेक कार्यकर्त्यांना आमदारकी मृगजळासारखीच वाटते. प्रत्येक निवडणुकीत त्यांना ती हुलकावणी देणारीच ठरली आहे. पुरंदर हवेलीचा मतदार अत्यंत हुशार आणि जागरूक आहे. तो काय तो कधी कोणाला डोक्यावर घेतो तर कधी पायदळी तुडवतो, असा इतिहास आहे. संभाजीराव झेंडे यांना कार्यकर्त्यांची नावे लक्षात ठेवण्याचा प्रॉब्लेम आहे. कार्यकर्त्यांची नावे लक्षात ठेवण्याची कला त्यांना शरद पवार यांच्या बरोबर राहूनही अद्याप जमलेली नाही. तेवढे जमले तर संभाजीरावांचा झेंडा अटकेपार फडकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.